नमस्कार, Smart Solapurkar या डिजिटल मीडियामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सध्या आहे संजय गांधी नगर परिसरातील झोपडपट्टी क्रमांक 2 या परिसरामध्ये यशोधरा ज्युनियर कॉलेजमध्ये आली आहे. माझ्यासमोर एक विद्यार्थिनी आहे. MBBSसाठी NEET जी एक्झाम असते ती क्वालिफाय होणारी, झोपडपट्टी एरियामधील क्वालिफाय होणारी पहिली विद्यार्थिनी आहे आणि खूप खूप अभिनंदन तुझं.
Thank you.
आणि सर्वात आधी तुझं नाव सांग, काय आहे तुझं नाव?
माझं नाव Alfiya Mustafa Pathan. मी ह्या प्रशालेमध्ये लहान गटातून 12thपर्यंत ह्या शाळेमध्ये होते, ह्याच कॉलेजमध्ये होते. आणि मी 5 मे 2024 रोजी झालेल्या NEET ह्या एंट्रन्स एक्झाममध्ये क्वालिफाय झाले. मला 720 out of 617 marks मिळाले.
तुझ्या शाळेचं नाव काय?
607, अजून एकदा start.
बरं, सांग सांग.
617 out of 720 marks मिळाले.
आणि तुझ्या शाळेचं नाव काय?
माझ्या शाळेचे नाव आहे यशोधरा प्रशाला आणि कॉलेजचं यशोधरा ज्युनियर कॉलेज.
म्हणजे शाळा आणि कॉलेज एकाच ठिकाणी आहे?
हां.
तू एका ठिकाणी शिकलीस?
हो.
हां, रिझल्ट काल लागला.
हां.
NEET exam काय असते एकंदरीत सांगशील का?
NEET exam म्हणजे National Eligibility cum Entrance Test. ही एक्झाम NTA द्वारा घेतली जाते. ही एक्झाम NTA द्वारा घेतली जाते. सर्व जे काही MBBS seat असतात त्या ह्या एक्झाममधून जे विद्यार्थी ह्या एक्झामला पात्र ठरतात त्याच विद्यार्थ्यांना MBBS government seat भेटते. तर MBBSमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ही एक्झाम, म्हणजे हे एक्झाम क्वालिफाय करणं गरजेचं आहे.
सर्वात आधी तुझं खूप खूप अभिनंदन, कारण झोपडपट्टी एरियामधून तू MBBSसाठी क्वालिफाय झाली आहेस. जेव्हा काल रिझल्ट लागला तेव्हा घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
खूप खुश होते सगळे. सगळ्यांना एकदम आश्चर्य झालं की फर्स्ट अटेम्प्टमध्ये तू कसं क्रॅक केली, म्हणजे जनरली कोण फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्रॅक करत नाही. आणि मला 617 मार्क हे फर्स्ट अटेम्प्टमध्येच मिळाले, एका वर्षाच्या कठीण अभ्यास करून.
घरचं बॅकग्राऊंड सांगशील का थोडंसं? आई वडील काय करतात, घरात कोण कोण असतं तुझ्या?
आमच्या घरात आम्ही 4 जण राहतो, मम्मी, पप्पा, भाऊ आणि मी. पप्पा भाजी विकतात आणि मम्मी साडीच्या शॉपमध्ये काम करते. माझा भाऊ माझ्यापेक्षा छोटा आहे, तो ह्याच वर्षी 10th pass झाला.
आई वडिलांचे नाव सांगशील?
पप्पांचं नाव मुस्तफा पठाण, मम्मीचं समीना पठाण आणि भावाचं अब्रार पठाण.
भाऊ पण आता 10वी क्वालिफाय झाला.
हां.
हां, जेव्हा NEET एक्झाम तू पास झालीस तेव्हा तो क्षण कसा होता तुझ्या स्वतःसाठी? म्हणजे तू स्वतःला दाखवून दिलंस की मी करू शकते.
हां,
तुला काय वाटलं, म्हणजे पर्सनली तुला स्वतःला काय वाटलं?
मी पहिल्यांदा खूप खुश झाले रिझल्ट बघितल्यावर, की मला घ्यायचंच होतं, म्हणजे 610+ घ्यायचं होतं आणि मी जे विचार केले होते, जे स्वप्न बघून ह्या एक्झामची तयारी करत होते, ते फायनली पूर्ण झालं, तर खूप खुश झाले.
म्हणजे डॉक्टर होण्याचं स्वप्न तुझं आता 10वी नंतर डेव्हलप झालं की लहानपणापासून होतं?
10वी नंतर नाही, 8वी 9वी पासून तर डेव्हलप झालं की हां भाई MBBSच करायचं आता. पण असं वाटत होतं की ह्या एरियातून, म्हणजे ह्या झोपडपट्टी एरियातील शाळेत शिकून कसं होणार, पण शाळेतल्या शिक्षकांनी खूप गाईड केलं की तू करू शकशील. शाळेचे मुख्याध्यापक सुबोध सुतकर सर, त्यांनी खूप गाईड केलं. पंकज सुतकर सर, त्यांनी खूप गाईड केलं. रमेश सुतकर सर आणि सुतकर मॅडम दोघांचेही आशीर्वाद माझ्या नेहमी पाठीशी होता.
म्हणजे शाळा आणि कॉलेजचे सगळे शिक्षक वृंदांचं तुला सहकार्य होतं.
हां, कॉलेजच्या पण शिक्षकांचं खूप सहकार्य होतं. कलशेट्टी मॅडम, मोहिते सर आणि उडानशिव सर, सलगरे मॅडम, ह्या सर्वांनी नेहमी एव्हरी स्टेपला मला गाईड केलं.
तू झोपडपट्टी एरियामधून येतेस, तिथं नेहमी गोंधळ आणि अभ्यासाचं सिच्युएशन नसतं एकंदरीत.
हां हां.
अभ्यासाला कसं शांत वातावरण लागतं. मग तू अभ्यास कसं करायचीस NEETचा?
एकंदरीत ती सवय झाली होती, म्हणजे एवढ्या गोंधळमधून, तर म्हणजे ते माइंडसेट होतं की करायचं तर आहे, कसल्याही परिस्थितीमधून करायचंच आहे, म्हणून हा झालं.
हां. तुझं शेड्यूल कसं असायचं, म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तू अभ्यास कसा करायचीस?
स्टेप वाईज मध्ये करायचे. पहिले म्हणजे एक 2 तास एक विषय, मग अर्धा तास ब्रेक, अजून 2 तास दुसरा विषय. 3 सब्जेक्ट असायचे ना, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो. तर 2-2 तासचे मध्ये अर्धा अर्धा तास ब्रेक, मग अजून तेच रिपीट करायचे तेच सब्जेक्ट. अभ्यासाशिवाय दुसरं काहीच केलं नाही, म्हणजे त्याच्यावरच फोकस केलं.
मुस्लिम कमिटीमध्ये मुलींना एवढं शिकवलं जात नाही.
हां
MBBS म्हणजे खूपच झालं, 10वीपर्यंत एकंदरीत शिकवतात.
हां.
मग तुला समाजातून काय प्रतिक्रिया होत्या, म्हणजे तू शिकलं पाहिजे का नाही?
मम्मी पप्पा सपोर्ट करत होते, तर बाकींचं काय नाही. मेन त्यांचा आपल्या पाठीशी त्यांचा हात असला तर बाकीचे काय करू शकत नाही. त्यांचं खूप सपोर्ट होतं. ते नेहमी म्हणायचे की तुला जितकं शिकायचं शिका. कुटुंबातील सगळे नातेवाईक पण तेच म्हणायचे, आम्हाला काय असं हे नाही, तुला जिथपर्यंत शिकायचं तिथपर्यंत शिक, आम्ही तुझ्या पाठीशीच आहे नेहमी असंच.
तू नातेवाईकांना सांगितलं असेल तू NEET qualify झाली म्हणून, ते काय म्हणाले सगळे?
हां, सांगितले. ते सगळे खूप खुश आहेत. त्यांनी म्हणाले की आमच्या पूर्ण खानदानमध्ये पहिली डॉक्टर तूच आहे, आतापर्यंत कोण मेडिकलच्या फील्डमध्ये पण गेला नाही, तू पहिली आहे की जी डायरेक्ट MBBS करायली.
वा.
NEET एक्झाममध्ये कुठले कुठले सब्जेक्ट असतात आणि तुझा आवडता विषय कोणता त्यातला?
त्याच्यामध्ये 3 सब्जेक्ट आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो. आणि माझा फेवरेट म्हणजे बायो आणि केमिस्ट्री दोन्ही पण फेवरेट आहेत. फिजिक्स पण आहे, पण तो थोडा मला डिफिकल्ट जातो. फिजिक्स जनरली सगळ्यांनाच डिफिकल्ट जातो.
मग तू यासाठी काही क्लास वगैरे लावले होतीस का?
हां, म्हणजे कॉलेजनं मला ऑफर केलं होतं, म्हणजे त्यांनी मला स्कॉलरशिप दिली. माझं एज 12th माझी 16 इयर्समध्येच पूर्ण झाली. जेव्हा वयाच्या 2 वर्षातच मला LKGमध्ये मम्मीनं ॲडमिशन केलं होतं. त्या टाईममध्येच चालायचं, तेवढं काय असं रेस्ट्रिक्शन नव्हतं. आणि वयाच्या 16 इयर 16व्या वर्षी माझं 12th संपली आणि NEETच्या एक्झामच्या पात्र ठरण्यासाठी 17 वर्ष पूर्ण लागतात. तर माझ्याकडे 1 वर्ष होतं, तेव्हा ह्या कॉलेजनं मला स्कॉलरशिप दिली, 1 वर्षासाठी कोचिंग लावली सोलापुरातली बाकलीवाल ट्युटोरियल्स तिथं.
बर.
मग तिथं मी तिथं सगळं पायापक्का होतं, तिथं जाऊन अजून जास्त माहिती घेतली, टेस्ट सिरीज वगैरे वगैरे.
म्हणजे कॉलेजनं तुला आर्थिक पाठबळ दिलं.
हां, आर्थिक.
त्याविषयी काय सांगशील मग? का आर्थिक खूप महत्वाचं आहे, घरातून तेवढे पैसे उभारणे शक्यच नाहीये.
हां हां,
Thanks म्हणशील त्यांना तू.
thank you so much college, कारण की हे तर पॉसिबल नव्हतं की स्वतःच्या ह्याच्यात तेवढ्या मोठ्या कॉलेज कोचिंगमध्ये जाणं, सगळं तुमच्यामुळेच झालं.
मग आता पुढचा तुझा प्रवास कसा असेल? काल रिझल्ट लागला, आता पुढं काय?
हां, आता पुढं काउन्सिलिंगसाठी जाणार आणि वेगवेगळ्या कॉलेजच्या लिस्टमधून कोणता तरी कॉलेज भेटेल, होप सो. तर ते भेटेल तर कुठं पण लागू दे, सोलापूरच असं नाही, बाहेर पण लागले तर घरातल्यांची इच्छा आहे की मला बाहेर पाठवून, त्यांचं असं काही नाही. तर त्यांचं असं काही नाही की मुलगी आहे सोलापुरातच राहू दे, आमच्यासोबतच राहून शिकू दे. ते म्हणतात कुठं पण राहू दे, तुझा आम्ही तुझ्या पाठीशी आहे.
म्हणजे असं नाही की डॉक्टर होण्यासाठी इंग्लिश मीडियम मग मोठ्या शाळा कॉलेजमधूनच शिक्षण झालं पाहिजे. आताची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, मोठ्या मोठ्या शाळा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पुढं सरसावतात. मग तू या एरियामधून शिकलीस, तुला काय म्हणजे सांगायचं काय विद्यार्थ्यांना?
असं काही नाही की मोठ्या शाळेतून शिकलं, मोठ्या कॉलेजमधून, मोठ्या कोचिंगमधून तरच आपण ते एक्झाम क्रॅक करू शकतो. मी छोट्याशाच एरियामधून आहे आणि मी काही इंग्लिश मीडियम नव्हते, माझं सेमी इंग्लिश होतं आणि सेमच तेवढं काय डिफरन्स नव्हतं. आणि माझं ICSE CBSE बोर्डही देखील नव्हतं, माझं स्टेट बोर्डही होतं, 12thपर्यंत स्टेट बोर्डही होतं.
State board.
आणि मी 11th 12thला पण कुठं कोचिंग वगैरे केले नाही, काय दुसरं काही केले नाही. कॉलेजमध्ये जेवढं शिकवले त्यांनी सगळं छान घेत होते, म्हणजे असं कधी वाटू दिलं नाही की हे कॉलेजच आहे, कोचिंग नाही. जसं कोचिंगमध्ये ते शिकवतात तसं ह्या कॉलेजमध्ये पण मला शिकवलं.
आणि ह्या कॉलेजमधूनच मी 12thची बोर्ड पास झाले आणि गेल्या वर्षी CET exam देखील कॉलेजच्या एज्युकेशनच्या दमवरच ती पण क्रॅक झाली होती.
Alfiya, मला सांग, आता मोबाईल, TV खूप वाढतंय, सोशल मीडिया खूप वाढतंय. तुझ्या अभ्यासासाठी तू त्याचा वापर केलास का, सोशल मीडियाचा, मोबाईलचा?
हां, आता आजकालच्या जमान्यामध्ये सगळेजणच थोडाफार यूज करतात. काही डाऊट्स ते क्लिअर नसल्यावर गुगल वगैरे तेवढ्यासाठीच, बाकी काही सोशल मीडिया वगैरे काही यूज केले नाही आतापर्यंत.
नाही, आता यूट्यूब मधून खूप शिकता येतं, कोचिंग वगैरे, किंवा आपल्याला काही कळालं नाही की आपण यूट्यूबचा आधार घेतो, गुगलचा आधार घेतो.
हां.
ते कितपत योग्य आहे?
तिथंही खूप सारे म्हणजे असं कन्फ्युजन आहे, कारण की एकाच टॉपिकवरती हजारो लेक्चर्स पडलेले आहेत आणि आपल्याला ते माहीत असायला पाहिजे की कोणतं सही आहे, कोणतं रॉंग आहे, कोणतं राईट आहे, कोणतं रॉंग आहे. त्यावर देखील आपण विचार करून म्हणजे चांगलं, जर काही जण कोचिंग अफोर्ड करत नसेल तर यूट्यूबमध्ये सुद्धा होऊ शकतो.
NEET एक्झामबद्दल खूप भीती आहे विद्यार्थ्यांच्या मनात की खूप अवघड एक्झाम असते. त्याबद्दल काय सांगशील? म्हणजे अभ्यासाचं शेड्यूल कसं असलं पाहिजे?
हां, डिफिकल्टी तर थोडी आहे, कारण की कॉम्पिटिशन खूप आहे. गेल्या वर्षीच काय तर 25 लाख, ह्या वर्षीच 25 लाख काय तर विद्यार्थी हे एक्झाम अपियर केले होते आणि 80,000 का 70,000 एवढे सीट आहेत गव्हर्नमेंटसाठी. त्या 80,000 मध्ये बसणं म्हणजे थोडी मेहनत तर लागते 25 लाखामधून 80,000 मध्ये यायला.
तू अभ्यासाव्यतिरिक्त काय छंद जोपासत होतीस मग? कारण अभ्यास करून सगळ्यांनाच कंटाळा येतो.
हां.
मग तू ऑफ टाइम मध्ये काय करायचीस?
म्युझिक ऐकायचे. तेवढं थोडं शौक आहे म्युझिकचं, कारण की त्याच्यामुळे अभ्यासाचे तेवढं स्ट्रेस खूप व्हायचं ना. दिवसभर तेच, रोज रोज तेच करून थोडा स्ट्रेस फील व्हायला लागलं की एक छानसं म्युझिक ऐकायचे आणि स्ट्रेस पूर्ण जायचं.
जायचं. तू सांगितलंस की वडिलांचा भाजीचा व्यवसाय आहे. तू त्यांना मदत करायचीस आधीमध्ये?
नाही, त्यांनी मला असं घरातलं काम, मम्मी पण घराच्या कामाला कधी हात लावू दिली नाही, पप्पा पण कधी असं म्हणले नाही. आम्ही आमचं बघतो, तुझंच खूप मोठा आहे, तुझ्याकडेच खूप मोठी जिम्मेदारी आहे, तू त्याला नीट कर म्हणून.
म्हणजे तुझ्या स्वप्नांसाठी तुला त्रास नाही दिला त्यांनी?
काहीच नाही. घरच्यांचा खूप सपोर्ट होता, म्हणजे भावाचा पण, तोही जे माझे छोटे मोठे काम असायचे ते तोच करायचा.
आजूबाजूच्या एरियामधून काय प्रतिसाद होता? कारण झोपडपट्टी एरिया आहे, तिथल्या शेजाऱ्यांचं म्हणा किंवा वडिलांचे फ्रेंड, आईचे फ्रेंड, त्यांची काय प्रतिक्रिया होती रिझल्ट लागल्यापासून?
हा, ते खूप खुश होते. ते म्हणायचे की आतापर्यंत आम्ही ऐकलो नाही की ह्या एरियातून अशी कोण NEET क्रॅक करू शकेल, पण तुमची मुलगी केली, खूप खूप अभिनंदन, असं मम्मी त्यांना म्हणायचे.
मग आई वडिलांना प्राऊड फील होत असेल ना?
हा, खूप प्राऊड फील झालं मम्मी पप्पांना, सगळे टीचरांना, शिक्षकांना, सगळ्यांना, मला स्वतःला.
अल्फिया, मला सांग की तू या कॉलेजमध्ये शिकलीस, आता न्यू ॲडमिशन होईल, काही विद्यार्थी येतील इथं विद्यार्थी म्हणून, तू त्यांना काय सांगशील?
हां. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की पूर्ण बिलीव्ह ठेवा कॉलेजवरती, कारण की इथूनच मी 12th केले, इथूनच CET crack केले. दुसरं काही कोचिंग वगैरे काही लावले नाही. कोचिंगची गरज पण नाही 11th 12thला, कारण की इथलं शिक्षण 11th 12thचं कोचिंग सारखंच आहे. पूर्ण टोटली स्टेट बोर्डनुसार आहे. जेवढं काही बोर्डाला येतात, CETला येतात, ते सगळं सिलेबस कव्हर करते.
म्हणजे शिक्षकांचा भरपूर सपोर्ट आहे.
हां, भरपूर सपोर्ट आहे.
कोचिंगची काहीच गरज नाही.
नाही गरज, कोचिंगची गरज नाही. शिक्षकांचा भरपूर सपोर्ट आहे आणि
मार्गदर्शन पण करतात विद्यार्थ्यांना.
हां, विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करतात. NEET, JEE, CET ह्या सगळ्या एक्झामची तयारी करून घेतात. CETचे वीकली टेस्ट पण होतात आणि पुढे मार्गदर्शनही करतात की पुढे कसं करायचं, 12th नंतर काय, मेडिकल फील्ड का इंजिनिअरिंग फील्ड, आणि खूप काही फील्ड आहेत मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या व्यतिरिक्तही. गाईडलाईन.
आपण 10वी 12वी नंतर भांबावून जातो की कुठं जायचं नेमकं आणि कशामध्ये आपल्याला करिअर घडेल, हे याचं मार्गदर्शन सगळे शिक्षक वृंद करतात.
हां, सगळे शिक्षक वृंद करतात. 11thलाही म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनात असं हे विचारतात की तुम्हाला काय करायचं आहे, त्यानुसारच त्यांना स्टडी प्लॅन ते सगळे सांगतात.
अल्फिया, तू NEET पास होऊन MBBS साठी पात्र झालीस.
हां.
तू झोपडपट्टी एरियामधून येतेस, तुला डॉक्टर होऊन या झोपडपट्टी एरियामधल्या लोकांसाठी काय करायचं?
मी ह्या एरियामध्ये जन्मले, इथंच मोठी झाले, तर ह्यांच्यासाठी काय तर करायचंच आहे. इथं कोणच म्हणजे मोठे दवाखाने नाही, काय नाही, सगळ्यांना बाहेरच जावं लागतं ह्या एरियाच्या बाहेर छोट्या मोठ्या आजारासाठी. तर मला ह्या भागाला म्हणजे मेडिकल फील्डमध्ये पुढे न्यायचं.
अल्फिया, तू खूप अचिव्हमेंट साध्य केली आहेस आणि तुला खूप पुढे जायचं आहे अजून. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you so much.
या आहेत Alfiya Pathanच्या मम्मी. अल्फिया डॉक्टर होणार आहे भविष्यात. ती काल NEET pass झाली. तुम्हाला कसं वाटलं?
खूप आनंद वाटतोय. आणि कसं माझं माझं पूर्ण पूर्ण केली आहे माझी पोरी. म्हणजे आमची परिस्थितीमुळे तिने जास्त अभ्यास करून ना खूप चांगलं शिक्षण दिली.
काल जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा तुम्हाला सांगितलं असेल पहिल्यांदा, छान वाटलं का ऐकून?
खूप खूप छान वाटलं.
नातेवाईकांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत?
सगळेजण म्हणत होते चांगलं काम केली, चांगली मुलगी आहे तुझी, म्हणूनही सांगत होते सगळेजण मला.
मुस्लिम समाजामध्ये मुलींना एवढं शिकवलं जात नाही. तुमची आधीपासून तयारी होती का, म्हणजे हिलाही शिकवायचंच म्हणून?
तिने ठरवलंच होती ना, लहानपासूनच ठरवत होती की मला डॉक्टरच व्हायचं. मग मी म्हणली माझी कशी पण परिस्थिती असू दे, फक्त तू शिक, मागच मागं बघू, पुढं काय करणार आहे ते मी बघून घेते म्हणून सांगितली होती तिला. यामुळे माझे पूर्ण स्वप्न आज पूर्ण केले तिने.
काका, तुम्हाला कसं वाटतंय अल्फी आता डॉक्टर होणार आहे?
एकदम खुश, अजून खुशी वाटते मला.
म्हणजे मुलींना शिक्षण दिलं पाहिजे.
हां, मुलींना मुलांना शिक्षण द्यायला पाहिजे.
मुलां मुलींमध्ये काही फरक नाही केला पाहिजे.
काहीच फरक पडत करायचा नाही. एकदम खुश वाटायला लागलं.